नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुमच्या मागं आडापिडा, साडेसाती, चेडाबंधन, करणीबांधा, भूतबांधा कुठलीही समस्या जर तुमच्या मागं लागली असेल, जर कुणी लावली असेल, जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, जर तुम्हाला कौल लावून बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत ते अटी वाचून मला कॉल करा. तुमचं कुठलाही समस्या असो ऐकून घेतलेलो त्याच्यावर निवारण देखील केलं जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, भूतबांधा असो, मित्रांनो अशा गुपित माहित्या सांगण्याचं काम हे फक्त शोध अस्तित्वाचं ह्या चॅनलनं केलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय वेळेस तुमचा गुरु देखील तुम्हाला ह्या गोष्टी आतल्या सांगत नसतं, ते फक्त शोध अस्तित्वाचं हेच चॅनल सांगण्याचं कार्य करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो काही लोकांनी मला प्रश्न विचारला, दादा इष्टदेवता, ग्रामदेवता किंवा आमच्या गावाकडच्या देवींचा आम्हाला त्रास आहे, पहिला कुणाची पूजा केली पाहिजे जेणेकरून इष्टदेवता पण नाराज झाला नाही पाहिजे, ग्रामदेवता नाराज नाही झाला पाहिजे. मित्रांनो तुम्हाला ह्यांच्यामधला मी फरक सांगणार आहे की प्रथम पूजा कुणाची केली पाहिजे, कुणाची न केली पाहिजे. काही लोक मित्रांनो त्याला कुळदेवता देखील माहीत नसतो, ग्रामदेवता देखील माहीत नसतो. काय वेळेस मित्रांनो गाव सोडून गावाकडे आले आणि ते कुळदेवता इष्टदेवता विसरून गेले, बरबादी तर झाले मित्रांनो, काय जणांचं चांगलं झालं पण घरामध्ये सुख समाधान नांदत नाही. मग बाहेरची बांधा जरी असेल तर त्यांच्यावर लवकर होऊन जाते, जसं की करणे, चेडा सोडणं म्हणा किंवा पैशा पाण्यात बरकती नाही म्हणा. मित्रांनो मस्त पैसा भेटतो पण मात्र खुश मात्र राहत नाही, हे देखील कारण असू शकतं. जर तुम्ही देवाला जात नसाल, इष्टदेवतांची पूजा करत नसाल, ग्रामदेवतांची पूजा करत नसाल, आराधनाची पूजा करत नसाल तर हे तुम्हाला त्रास भोगावे लागतात मित्रांनो. आणि काही यूट्यूबर बघून तुम्ही काही कुणाचीही पूजा करता, कुठल्याही देवीची पूजा करता मित्रांनो, तसं तर आपल्या सतीचे म्हणले गेले किंवा आपल्या पार्वती देवीचे जरी म्हणले अनेक रूप आहेत आणि प्रत्येक रूप हे उग्र देखील आहे, शांत स्वरूप देखील आहे, दैत्यांना मारून शांत बसलेले आहेत. पण मित्रांनो प्रत्येक कुळदेवी वे वेगवेगळे असते, हे मात्र लक्षात ठेवा. जर आपली कुळदेवी तेच आहे तर तिलाच आहेर माहेर केलं पाहिजे, तिलाच तिचीच ओटी आपण भरली पाहिजे. पण काय काय लोक असे करतात मित्रांनो की माझी ग्रामदेवता मला माहीत नाही म्हणून मी कुठलीही देवीची ओटी भरतो किंवा मला जाणं होत नाही म्हणून मी त्या देवीच्या नावानं दुसऱ्या देवीपाशी ओटी भरतो. मित्रांनो हे चालत नाही. प्रत्येक देवीचे रूप म्हणजेच की सतीचे असो किंवा पार्वतींचे रूप असो हे वेगवेगळे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. दैत्याला मारण्यासाठी पार्वतीनं किती तर कष्ट भोगून ते रूप घेतलं, मग दैत्याला मारलेलं मित्रांनो, लगे लगे दैत्याला पण मारता आलं नाही. म्हणून त्याच देवीची पूजा किंवा नैवेद्य असो किंवा मानपान असो प्रत्येक देवीची पूजा किंवा मानपान हे वेगवेगळ्या पद्धतीचा असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, प्रथम कुठल्या देवीची पूजा केली पाहिजे, ग्रामदेवताच्या इष्टदेवतांची पूजा केली पाहिजे. चला तर ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला कुठलीही शंका, आडापिडा, साडेसाती, दलिंद्र कुठलीही कुणी लावले असेल तर मित्रांनो डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर काय आटी दिलेला आहे, मला आटी वाचून कॉल करू शकता. तुमच्या योग्य प्रमाणे कौल घेतला जाईल, योग्य प्रमाणे तुमचं निवारण देखील केलं जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. तुमची तुम्हाला ही माहिती तुमचा गुरु देखील सांगणार नाही मित्रांनो. आजकाल कसं झालेलं आहे, प्रत्येक कोण ना कोण दुकान मांडून बसलेला आहे, पोपटासारखं बोलायचं पण माहिती शून्य द्यायची. असे किती तर लोक आहेत मित्र, असे किती तर गुरु बरे आहेत जे लाख लाख रुपये घेतात, दोन दोन लाख लाख रुपये घेऊन लोकांची गेनमाळ करतात. आणि एखादा जर शिष्यानं प्रश्न विचारला तर त्याला टाळाटाळीचं काम करतात मित्रांनो. तसल्या गुरूंकडे तुम्हाला अजिबात जायचं नाही. काय काय यूट्यूबवर मग काय मित्रांनो बाया देखील बघितलं, ते स्वतःला काळूबाई समजून घेतात, सो आणि गाणे काढतात आणि लोकांना भूपित करतात आणि लोक भूपित होतात आणि त्यांना बळी पडतात मित्रांनो. मित्रांनो गुरु हा शांत स्वरूपातला असला पाहिजे, त्याला माहिती जरी नसेल पण त्याला काही प्रश्न जे असतील जे तुम्हाला माहीत नाहीत त्याला ते सांगता आले पाहिजे. याला म्हणतात मित्रांनो गुरु पक्का. त्या लोक आता कोणी गुरु व्हायला लागलेले आहेत मित्रांनो, त्यांना इष्ट म्हणजे माहितीच त्याला काय माहीत नाही, अशी लोक आता गुरु व्हायला लागलेत, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो व्हिडिओ मोठा होणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला, इष्टदेवताचा ग्रामदेवताची पूजा कशी केली पाहिजे हा तर तुम्ही व्हिडिओ बघितला माझा, तर तुम्हाला कुठलीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही व तुम्ही ह्या माहितीपासून कधीही वंचित राहणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ मोठा होणार आहे, येणपर्यंत व्हिडिओ बघा, संपूर्णपणे व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो इष्टदेवता, आराध्य देवता, कुलदेवता आणि ग्रामदेवता यांच्याबद्दल योग्य माहितीच लोकांना नसते, त्यामुळे यांची आराधना मान सन्मान केला जात नाही किंवा चुकीच्या पद्धती अनुसार होतो आणि मग त्याचे परिणाम भोगावे लागतात. तर तसे होऊ नये यासाठी सर्वच गोष्टीची व्यवस्थित माहिती करून घेतली पाहिजे. प्रथम इष्टदेवतेबद्दल पाहूया. इष्टदेवता म्हणजे जी देवता आपले इष्ट म्हणजे शुभ करू शकते ती देवता. यामध्ये कसे होते की आपली इष्टदेवता न जाणता आपण दुसऱ्या स्वरूपाची पूजा अर्चना करत असतो, त्यामुळे ते होत नाही. म्हणून गुरूंकडून आपले इष्टदेवता जाणून घेतलं पाहिजे किंवा जाणून घ्यायला हवं. इष्टदेवतांची साधना केल्याने आपले कष्ट म्हणजेच भले तर होतेच, पण इतरांचेही आपण भले करू शकतो, एवढी क्षमता आपल्यापाशी असते, हे मात्र लक्षात ठेवा. आराध्य दैवत म्हणजे काय? देवीची उपासना आराधना करतो ते दैवत म्हणजे आपल्या ते स्वरूप मनापासून आवडत असते, त्यामुळे जी आराधना केली जाते ती मनापासून केली जाते. आराध्य देवतांच्या आराधने आपली मानसिक शक्तीची विकास होतो. कुलदेवता म्हणजे काय? तर मित्रांनो कुल जन्म घेतलेल्या त्या कुलाची देवता, त्या कुलाचा सर्व कारभार सांभाळणारी देवता म्हणजेच कुलदेवता. मित्रांनो उद्धार करणे, कुळाचा वंशाचा वाढ देणे, कुळाचे रक्षण करणे हे हे देवताचे कार्य असते. ह्याला म्हणतात मित्रांनो कुळदेवता. ही देवता त्या कुळातील लोकांच्या गुणशास्त्राशी निगडीत असल्याने वंश पद्धतीसाठी कुलदेवतेची उपासना करावी लागते. तसेच मागील सर्व पिढ्यांच्या प्राप्तीसाठी आणि पुढील पिढ्यांच्या उत्तम भविष्यासाठी त्या कुलाने कुलदेवताची उपासना ही करावीच लागते. कुलदेवीची उपासना न करता आपण इष्टदेवीसोबत आणि आराध्य देवता यांचे पूजन करत बसलो तर काही प्रयत्न केले तरी यश मिळणार नाही, हे तुमच्या डोक्यात पाहिजे मित्रांनो. ह्याचं कारण देखील आहे मित्रांनो. ह्याचं कारण म्हणजे त्यावेळी कुलदेवताचे पूजन हे नित्य करावे. पूजन जमत नसेल तर किमान नित्य नामस्मरण करावे. कुळांचे रक्षण होते, कुळांची भरभराटी होते, कुळांचा वंशवाढ होतो व राहतो देखील, कुळांचा उद्धार होतो व बाजी जी बाधा असते, भूतबाधा करणे बाधा, ह्यांच्यापासून तुम्हाला कुळदेवता हे तुमचा अडवण्याचं काम करतं. काही लोक गादी करणी करतात, भानामती करतात, चेडा सोडतात. तर मित्रांनो कुळदेवताला बांधून का करतात? कारण कुळदेवता तुमचं येणारे संकट हे झेलत असते मित्रांनो. कुळदेवता हे तुमच्या कुळातून आलेले असते, कुळांचं रक्षण करण्यासाठी ही कुळदेवता असते, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. ग्रामदेवता, काही लोकांना ग्रामदेवता हे माहीत नसतं. मी असं देखील मला फोन आलेले आहेत की दादा आम्हाला ग्रामदेवता माहीत नाही, ग्रामदेवताची पूजा देखील आम्ही करत नाही, कधी वर्षातून एकदा जाणं पण मी बंद केलेलं आहे, असं काही लोक मला बोलतात. गाव सोडून गावाकडे आल्याचे हे परिणाम आहेत मित्रांनो. मस्त खुश तर राहतात, पैशावर राहतात, पण घरामध्ये सुख समाधान त्यांच्या नांदत नाही. कुळदेवता किंवा ग्रामदेवताला न गेल्याचे हे परिणाम आहेत मित्रांनो. मित्रांनो ग्रामदेवता त्या गावाचे हित करणारे देवता असते. गावावर येणारे संकटापासून गावाचे रक्षण करणारे आणि गावातील निसर्ग चक्र योग्य रीतीने चालवणारे हे देवीचे कार्य असते, तिला ग्रामदेवता म्हणतात. त्या गावाचा संपूर्ण कारभार या देवीकडे असतो. म्हणूनच गावामध्ये नवनवीन काही सुरू करायचे असेल तर प्रथम ग्रामदेवताचा मान सन्मान करून आशीर्वाद घ्यावा लागतो. त्या गावाच्या हद्दीत एखादे दुकान सुरू करायचे असल्यास किंवा घर बांधायचे असल्यास किंवा शेतामध्ये नवीन बीज पेरायचे असल्यास किंवा कोणतेही नवीन कार्य करण्यासाठी या देवीची प्रार्थना करून मान सन्मान करून मगच ते कार्य सुरू करावे, म्हणजे ते कार्य निश्चितपणे पार पडते. तसेच गावातील प्रत्येक सदस्याची जबाबदारी या देवीकडे असते. त्यामुळे गावातील प्रत्येकाचा उद्धार करण्यासाठी वर्षातून किमान एकदा ग्रामदेवताचा मोठा महोत्सव करायला हवा. काही लोक महोत्सव त्या त्या गावातील पूर्वजांनी सुरू केले असतात. रथे यात्रा, जत्रा हे देखील काही प्रकार आपल्याला पाहायला भेटतात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जसे की काळूबाईची जत्रा भरती, एक्झाम्पल सांगतो, पाहिलं असेल मित्रांनो, कोण कोण ग्रामदेवतांची मोठमोठी मित्रांनो पालख्या काढतात, मोठी यात्रा करतात, पाळणे येतात मित्रांनो. असे खूप यात्रा देखील आपल्या पूर्वजांनी सांगून गेलेत की कुळदेवता हा आपल्या कुळाचा देवता असतो, आपलं रक्षण करणारा असतो. ग्रामदेवता जे असतो हा सगळ्या आपल्या गावातल्या लोकांचं भलं करण्यासाठी व त्यांच्यावर येणाऱ्या संकटाला तोडण्यासाठी हा म्हणजे ग्रामदेवता असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आराध्य देवत मित्रांनो, जे तुम्ही हृदयापासून त्यांना मानता, एखाद्याला जाणता आणि मला हे देव खूप आवडतो म्हणून त्याची पूजा करता, त्याला आराध्य देवत देखील म्हणलं जातं मित्रांनो. ह्याच्यामधला फरक तुम्हाला कळला असावा हे मला वाटतं मित्रांनो. पण काही लोकांना हा फरकाला कुळदेवता देखील माहीत नसतो मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्हाला कुळदेवता माहीत नसेल तर योग्यप्रमाणे ब्राह्मणाकडे जाऊन तुम्ही बघू शकता आणि मित्रांनो त्याची पूजा तुम्ही केली पाहिजे, जेणेकरून तुमचे येणारं संकट असो किंवा एखादं काही येणं असो मित्रांनो. आजकाल मित्रांनो सांगायचं गेलं की लोक बाहेर चपला देखील ठेवत नाहीत, चपला ठेवत नाहीत, शूज ठेवत नाहीत, कपडे देखील वाळू घालायला लोक भ्यायला लागलेले आहेत, कारण कोण कधी काय करल सांगता येत नाही. ह्याच्या माल काय काय लोक भेद पण आहेत मित्रांनो. पण जर तुम्ही कुळदेवता, आराध्य देवता म्हणा, जे तुमच्या मनातले देवता आहे, जे तुम्ही तिला प्रसन्न करण्यासाठी झुंजत असता, किंवा कुळदेवता असेल जे कुळाचं रक्षण करणारे असेल, किंवा गाव देवता असेल तर तुमचं रक्षण बी करते आणि गावाचं रक्षण बी करते, अशा देवाला जर तुम्ही मानपान दिला किंवा अशा देवांची जर तुम्ही आराधना देखील केली मित्रांनो, तर तुमच्या केसाला देखील धक्का लागू शकत नाही. काय लोक मित्रांनो की काय लोक म्हणतात ते दागदागिने घालून यायला लागलेले आहेत, बाबा ह्या देवीला गेलं पाहिजे, देवी तर सगळ्यांना पावती, हे तर माणूस तुला रातोरात श्रीमंत झाला, गाडी बंगला घेतोय. काय काय लोकांच्या मनामध्ये फक्त पैसाच दिसतोय, देवायला जायचं होत नाही. लोक का बरं जातात मित्रांनो माहिती आहे का? एखाद्याचं वाईट करण्यासाठी जात्या, सोनं चांदी भेट भेटावं मला, माझं बी लय मोठं भलं व्हावं, मी बी मॉस्टरीज गाडीमध्ये फिरावं, ह्या देवीच्या वाऱ्या केल्यानं त्या देवीच्या वाऱ्या केल्यानं. तर मित्रांनो तसं काही नसतं. तुमचा ग्रामदेवता जे तुमच्या कुळातले देवता आहे हेच तुम्हाला रक्षणासाठी उभे राहत असतात, हेच तुम्हाला पावत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय मित्रांनो, तुम्ही किती जरी मोठे झाले, एक कोटी रुपयाचे मालक झाले, बंगला गाडी घेतला, गाव सोडून गावाला जरी आले, तर मित्रांनो कुळदेवता आराध्य देवता हे तुम्ही कधीही बदललं नाही पाहिजे. किमान वर्षातून त्यांना गेलं पाहिजे. जर तुम्हाला हे देखील होत नसेल तर त्यांचं नामस्मरण देखील केलं तरी मित्रांनो चांगलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही कुठल्याही खतरनाक देवीकडे जावा, कुठल्याही बुवा बाबाकडे जावा मित्रांनो, पण तुमच्या मागं उभा राहणारी जी शक्ती असते मित्रांनो, त्याला जी काळजी असते ते कुळदेवीला असते, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकांनी तर कुळदेवी देखील विसरलेले आहेत काय या पिढ्यांमध्ये मित्रांनो. सांगायचं देखील हेच उद्देश आहे, तुमचं रक्षण करण्यासाठी जसं आई बापा असतात, मामा लोक असतात, काका लोक असतात, तसं मित्रांनो तुमचं रक्षण करण्यासाठी, तुमचं भलं करण्यासाठी, तुम्हाला काय पाहिजे काय नाही हे पाहण्यासाठी कुळदेवता, इष्टदेवता, आराध्य देवता आणि ग्रामदेवता हे तुमच्यापाशी, त्यांची पूजा तुमच्यापाशी झाली पाहिजे. निदान त्यांचं मंत्र जप तर झाला पाहिजे, निदान त्यांचं नामस्मरण देखील झालं पाहिजे. काय लोक हे न करता कुठल्याही देवाच्या मागं लागलेले आहेत, कोण म्हणतं इकडं जावा, कोण म्हणतं तिकडं जावा, पण कुळामध्ये काय चालू आहे, देवीचाच त्रास आहे का आपल्याला, का ग्रामदेवतेचा देवाचा त्रास आहे, हे लोक जाणून घेत नाहीत. ह्या बुवा बाबाकडे पळा, त्या बुवा बाबाकडे पळा, ह्या बुवा बाबाने वेगळं सांगितलं, त्या तर बुवा बाबाने वेगळं सांगितलं. हे प्रत्येकाचं ऐकून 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 माणूस भंजाळतो, येड लागायचे कामं होतात. त्याच्यासाठी म्हणतो पहिला कुळदेवताला प्रसन्न करा, ग्रामदेवताला प्रसन्न करा, इष्टदेवताला प्रसन्न करा. अशा देवाला जर तुम्ही प्रसन्न केलं तर तुमचे मार्ग रिकामी शंभर टक्के होतील, हे तुमचा गुरु देखील तुम्हाला सांगणार नाही. सत्यावर माहिती सांगण्याचं काम हे फक्त शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं, हे मात्र लक्षात राहू द्या. मित्रांनो, जर तुमचा कुठला कार्यक्रम असेल, कुठलं शुभ कार्य असेल तर मित्रांनो पहिला तुम्ही कुळदेवताची हळद आणता, ग्रामदेवताची हळद आणता, त्यांना पहिला मान देता, मग शुभ कार्याला सुरुवात करता. मित्रांनो विचार करा, तुमच्या सुखामध्ये पण देव आहेत आणि तुमच्या दुःखामध्ये पण तेच देव आहेत. तुमचे इष्टदेवता, ग्रामदेवता हेच तुमच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये पण देव आहेत. मित्रांनो हा प्रत्येकाला आवड वेगळी वेगळी आहे, पण पहिला खुश केलं पाहिजे, ह्यांचा काय असेल ते मानपान दिला पाहिजे, नंतर दुसरे देव देखील तुम्हाला प्रसन्न होणार आहेत. पहिला त्यांचा मान आहे मित्रांनो, हे तुम्ही विसरलं नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. आता काही लोकांच्या अंगात वारे आले, कोणाचं काळूबाईचं वार आलं, त्यांची समजा कुळदेवता तुकाई असेल, पहिला तुकाईला मान दिला जातो, नंतर काळूबाईला मान दिला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. हे तुमच्या मनामध्ये घर केलं पाहिजे. मित्रांनो उच्च आणि मोठी ह्याच्यामध्ये फरक नाही. प्रत्येक देवी असो, परचं रूप असो, पार्वतीचं रूप असो, प्रत्येक रूपामध्ये देवी वेगवेगळ्या पद्धतीनेच मान घेते. आणि मित्रांनो सांगायचा उद्देश आहे की प्रथम ज्या इष्टदेवताचा किंवा ग्रामदेवताचा अधिकार असतो त्यांना अधिकार नसतो, हे मात्र लक्षात ठेवा. देव मित्रांनो भाजीपाला नाही आहे, तुम्ही पाच रुपये दिले आणि देव घरात आणले, हे तुमचा भाजीपाला देवाचा बाजार नाही आहे मित्रांनो. मनी नाय भावन देवा मला पाव म्हणून ते पण देव पावत नाही आणि आपलेही देव पावत नाही. तुम्ही पहिला तुमच्या देवांची जे कुळापासून आलेले देवी असो, ग्रामदेवता असो, यांना पहिला तुम्ही मानपान द्या, नंतर दुसऱ्या देवांची पूजा करा. तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो कुठलीही आडा तिळा, कुठलंही लक्ष्मी बांधण असो, कुठलाही त्रास तुम्हाला होणार नाही. हे माझं चॅलेंज आहे, तुम्हाला लक्षात ठेवा. झालं तर कधीही डिप्रेशन बॉक्स वाचा आणि मला कॉल करा मित्रांनो. जर तुमचे देव ह्याच्यामध्ये खुश असतील तर तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही. तुमच्या मागं मित्रांनो कुठल्या आडा पिडा दलेंद्री साडेसाठी कुठलीही राहणार नाही. जर तुम्ही कुळदेवता इष्टदेवता या देवाला धरून तर राहिले तरी पण भक्ती करावी, पण ते निर्पूर्ती करावी मित्रांनो. त्याच्यामध्ये त्या देवाने मला काय तर दिलं पाहिजे, देवाने सोनं चांदी दिलं पाहिजे, ह्याची अपेक्षा नाही करायची मित्रांनो. देवाला सगळं कळतं, तुम्हाला जेव्हा द्यायचं आहे तेव्हा तुमचा टायमिंग होईल, तेव्हा तुम्हाला देव एवढा देतो तुम्हाला घ्यायचं पण कळत नाही मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. जर तुम्ही कुठल्या देवीचे भक्त असाल, देवाचे भक्त असाल, उदं उदं लिहायला मात्र विसरू नका, चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भलं, लिहायला देखील विसरू नका. काही चुका वगैरे झाल्या असतील तर माफी असावी मित्रांनो. तुमच्या मनातले सगळे डाऊट असतील ते ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण झाले असावे असं मी समजतो. जर तुमचे तर डाऊट ह्या व्हिडिओमध्ये नाही पूर्ण झाले तर पार्ट टू काढा दादा असं जरी मला तुम्ही कमेंट केली तर मित्रांनो पार्ट टू देखील मी तुम्हाला काढन. ह्याच्यामध्ये काय अजून राहिलं बिल असेल तर मी पार्ट टूमध्ये तुम्हाला मी सांगेल. कारण लोक व्हिडिओ मोठा झाला असल्यामुळं काय बघत नाहीत. काय काय लोक म्हणतात दादा काहीही सांगते. आमची ही माहिती असते मित्रांनो, अनुभवाच्या बोलावर माहिती असते व ग्रंथांमध्ये जे लिहिले ते माहिती असते. पुस्तकातली माहिती वेगळी झाली, जे दहा रुपयाला कॉपीराईट पुस्तक येतात त्याची माहिती नसती. जे ग्रंथांमध्ये माहिती असते, पुराणांमध्ये माहिती असते, तेच माहिती सांगण्याचं कार्य आम्ही करत असतो. जर ज्ञान घ्यायचं असेल तर, नाहीतर आम्ही अनुभवाचे बोल जास्त सांगून तुम्हाला माहिती देण्याचं कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो पुन्हा एकदा नक्कीच कुठल्या तर टॉपिकवर नक्की भेटूया. जर तुम्हाला शंका काय असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आठे दिलेला आहे, मला कधीही कॉल करू शकता. जर व्हिडिओ आवडला तर कमेंट बी करा, लाईक बी करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका, कारण ज्ञानानं ज्ञान वाढतं हे मात्र लक्षात राहू द्या. धन्यवाद.